करा बैलगाडी मला गाड्या उभा करा. सहा ते दहाचे बैलगाडी मला गाड्या झोपवून सज्ज राहा.
सुटला सुटला गाडी क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये तिघात लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता? इकडे आड्याल चार नंबर वरती टाकळीकर आहेत आणि पाच नंबर वरती निमगावकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर सावकार आणि वादळची गाडी आणि निर्वाद वर्चस्व.
भैयाच भैयाचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक चार चा निकाल.
माळशिरसचे नगराध्यक्ष कैलास वामन यांचा या ठिकाणी सन्मान.
गाडी क्रमांक चार चा निकाल. चार चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी अर्धनारी नटेश्वर वसन्न वेताळ साहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. चालू सीझनचा गुलाचा बादशाह म्हणून.